डोंबिवलीत धक्कादायक घटना, नाल्यात पडून 14 वर्षीय मुलाचा मृत्यू. डोंबिवलीत अतिशय धक्कादायक आणि चीड आणणारी घटना घडली आहे. नवरात्रीच्या भंडाऱ्यामध्ये जेवण करण्यासाठी गेलेला 13 वर्षीय मुलगा नाल्याचं झाकण उघडे असल्याने नाल्यात पडला. मुलाचे आईवडील इतरांना सांगत होते, आमचा मुलगा नाल्यात पडला आहे, त्याला वाचवा. परंतु असंवेदनशील असलेले लोक जेवण करण्यामध्ये मग्न होते. अखेर 2 तासांनी एका तरुणाने उडी मारली आणि त्या मुलाला बाहेर काढले. परंतु या 13 वर्षीय मुलगा आयुष कदम याचा उपचाराधीन मृत्यू झाला. डॉक्टरांनी सांगितले, अर्धा तास पूर्वी आयुषला उपचारासाठी आणले असते तर तो वाचला असता. या प्रकरणात निष्काळजीपणा करणाऱ्या महानगरपालिका आणि MIMDA अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली जात आहे. एवढंच नाही, आयुषच्या कुटुंबाला प्रशासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
त्या मुलाचं नाव काय?
एका
आयुष एकनाथ कदम.
आयुष.
12 एका 14 वर्षाचा मुलगा नाल्यात पडला. लोक इकडे जेवण करत होते, कोणी लक्ष दिले नाही. अखेर एक दुसरा तरुण उडी मारून वाचवायचा प्रयत्न केला. काय सांगणार सर?
आयुष एकनाथ कदम याचा दुर्दैवी काल या नाल्यामध्ये पडून मृत्यू झालेला आहे. आम्ही आज सर्व पक्षीय आयुषच्या परिवाराला भेटण्यासाठी इथे आलेलो आहे आणि ज्या मुलांनी आयुषला स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ज्या मुलांनी काढलं त्या मुलांना देखील आम्ही भेटण्यासाठी इथे आलो आहे. एवढी मोठी दुर्दैवी घटना इथे घडलेली आहे. MMRD असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, ह्यांच्या दुर्लक्षितपणामुळे त्या मुलाचा आज दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज एखाद्याच्या परिवारातला एक जेव्हा एक तरुण लहान मुलगा जेव्हा जातो तेव्हा त्याच्या परिवारावरती काय शोककळा पसरते ते आज आपल्याला बघायला मिळत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, MMRD असेल, कोणी या कामाची जबाबदारी घ्यायला तयार नाही. आपण बघत असाल तर माझ्या मागे रिंग रूटचं काम सुरू आहे आणि त्या रिंग रूटच्या कामामध्येच या इथून RMCच्या मोठ्या प्रमाणात गाड्या गेल्यामुळे हे झाकण तुटलं होतं अशी लोकांची इथली लोकांचं म्हणणं आहे आणि त्याचमुळे या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आमची प्रशासनाला मागणी आहे की या मुलाच्या परिवाराला 25 लाखाची मदत, आर्थिक मदत ही शासनाकडनं मिळावी. महापालिका असेल, MMRD असेल, कोणीही द्यावी, पण त्या परिवाराला आज मदतीची गरज आहे. गरीब परिवार आहे, त्यांना मदत मिळावी अशी आमची सर्व पक्षांची मागणी आहे.
हा सर, काय घटना घडली आहे?
सर, काल इथे मुलं खेळत होती. एक चेंबरला झाकण नसल्यामुळे एक मुलगा खेळता खेळता खाली पडला आणि तो पाऊस होता, भरतीचं पाणी होतं आतमध्ये आणि त्याचा जीव गमावला, त्याचं मयत झालं काल. हे सगळे चुकीचं आहे. महापालिका महापालिकेच्या अंगावर घेत नाही, महापालिका MMRDच्या अंगावर ढकलते, MMRD drainage डिपार्टमेंटला ढकलते. ह्या पद्धतीचा कुठलाही ताळमेळ नाही प्रशासनाचा ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये.
तर नाल्यावर झाकण नसल्याने हा प्रकार घडला.
त्याच्यामुळे ही दुर्घटना नाकल्यावर झाकण नसल्यामुळेच प्रकार घडलेला आहे. छोटीशीच गोष्ट आहे पण ती एखाद्या जीवावर बेतलेली आहे ती.
काय मागणी करणार तुम्ही?
न प्रशासनाने त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करणं गरजेचं आहे. त्यांच्या कुटुंबाचं, जे कदम कुटुंबियांच्या दुःखामध्ये पूर्ण डुबून गेलेत ते, तर त्यांचा प्रशासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करणे खूप गरजेचं आहे.